आम्ही झालोय बघा कमबॅक. मित्रांनो, ही लाईन बोलण्याचं कारण म्हणजे आज आहे ना मी खूप दिवसानंतर, खूप महिन्यानंतर आहे ना आज कोकणामध्ये शर्यतीसाठी आलो आहे. आणि सर्वप्रथम भायजेवाडी या मंडळाचं मी आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे आहे ना आज मला ही शर्यत करण्याची संधी लाभते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आहे ना आपण <clears throat> भायजेवाडी येथे जे राज्यस्तरीय देवरुख भायजेवाडी येथे जे राज्यस्तरीय नांगरणी राज्यस्तरीय छकड्याची शर्यत पार पडणार आहे, त्या शर्यतीला कोणकोणते बैल आले ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. देवरुख राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीसाठी कडवेमधून आलेली एक जोडी तुम्हाला दाखवतो. राजाराम आत्माराम चव्हाण यांची ही जोडी आहे. बैलांची नावं बघा, बैलांची नावं आहेत टार्झन आणि कृष्णा. हा तुम्ही व्हाईटवाला बघताय ना, ह्याचं नाव आहे टार्झन आणि तिकडे तुम्ही बघताय ना दुसरा बैल, त्याचं नाव आहे कृष्णा. ह्या जोडीच्या इतिहासाबद्दल सांगतो, म्हणजे 2024चा इतिहास. यांनी 1 ते 3 असे क्रमांक 15 पटकावलेत अजूनपर्यंत. म्हणजे बघा, अजून मेपर्यंत आमच्याकडे डबल मार्गीचे मैदानं होत जातील. लास्टला आहे ना आपण एक व्हिडिओ बनवू या जोडीवरती. चरवेलीकरांचा सूर्या आणि रणवीर, सुरेश भोसले यांचा हिंदकेसरी साज आहे. आणि आज जे देवरुख येथे राज्यस्तरीय मैदान पार पडतंय त्या मैदानाला गेल्या वर्षीचा विजेता, म्हणजे गेल्या वर्षी ज्या बैलाने इथे 1 नंबर पटकावला होता तोच रणवीर बैल देखील आला आहे. आणि आज रणवीर बैलासोबत त्यांचा दुसरा बैल म्हणजे दिल्या तो पळणार आहे. काल जे ओझरे ते मैदान झालं त्या मैदानामध्ये आहे ना या जोडीचा 3 नंबर आला होता. मित्रांनो, कोकणच्या बैलगाडा इतिहासातील एक नामांकित फकड्या, ऑलराऊंडर बोललात तरी पण चालेल. जो बैल छकड्याला पळाला, गुट्ट्याला पळाला, त्याचप्रमाणे चिखल नांगरणीमध्ये पण पळाला, तोच शिरक्यांचा संग्राम देखील राज्यस्तरीय म्हणजे जिथे देवरुख येथे जे राज्यस्तरीय मैदान पार पडतंय त्या मैदानाला शिरक्यांचा संग्राम देखील आलाय. जे राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडतंय तिथे शिरक्यांचा संग्राम आणि चिमण्या देखील आलाय. बघा, चिमण्या आपल्याकडे कसा कॅमेऱ्यामध्ये बघतोय, कसा वाटला चिमण्या नक्की सांगा. आणि ही आज जोडी तुम्हाला देवरुख येथे पळताना दिसणार आहे. ती कणकवलीवरून आलेला बुलेट आणि सोन्या. बघा, कणकवलीवरून देखील आज देवरुखमध्ये काही जोड्या आल्यात, त्यापैकी ही एक जोडी आहे. मित्रांनो, लांजा तालुक्याची शान पब्लिक किंग चण्या रमेशदादा पावसकर यांचा फकड्या चण्या देखील देवरुख येथे जे राज्यस्तरीय मैदान पार पडतंय त्या मैदानाला आलाय. रमेशदादा पावसकर यांचा शिवा देखील राज्यस्तरीय देवरुख मैदानासाठी आलाय.
आज शिवा आणि चण्या तुम्हाला पळताना दिसेल. माग आमच्या तालुक्यातील म्हणजे संगमेश्वर तालुक्यातील एक नामांकित जोडी म्हणून आहे. या जोडीचा आपण इतिहास बघितला तर या जोडीने ना अजूनपर्यंत दोन्ही छकडा असो किंवा नांगरणी स्पर्धा असो, दोन्ही शर्यतीमध्ये आहे ना 50च्या वरती गुलाल मारलेत. आणि या जोडीची एक खासियत आहे, ही जोडी तुम्ही बघितलात ना, तुम्ही उन्हाळा देखील बघा, पावसाळा देखील बघा, ही जोडी आहे ना, या जोडीच्या तब्येतीमध्ये तुम्हाला काहीच बदल नाही दिसणार, जोडी आहे तशीच दिसणार तुम्हाला. बघा यांनी कशी जोडी आहे ना, यांनी तयार बघा कशी ठेवले. जोडीचे मालक कोण आहेत ते तुम्हाला सांगतो. या जोडीचे मालक आहेत संजीवराज शशिकांत सुर्वे, राहणार संगमेश्वर, यांची ही हिंदकेसरी जोडी आहे. जोडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पश्चिम महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर महिपती दादा पाटील यांचा छब्या आणि त्यांचा अजून एक बैल आहे. हा बघा, हा त्यांचा नामांकित बैल आहे नंद्या.
Speed king.
आणि आज नंद्या आणि छब्या तुम्हाला राज्यस्तरीय देवरुख येथे जे मैदान पार पडते त्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आताच ही जोडी आहे ना माग दाखवून आले. पप्या लाड यांचा लक्षा देखील राज्यस्तरीय देवरुख मैदानामध्ये आलाय. आणि जे काल ओझरे खुर्द येथे जे काल छकड्याची शर्यत झाली तिथे आहे ना या बैलाचा एक नंबर आला होता. तुम्हाला लक्ष कसा वाटला नक्की नक्की सांगा. आणि लक्षाबद्दल सांगायचं झालं तर लक्षा ही साताऱ्याची खरेदी आहे. कसं आहे हत्यार वागदरेंचा सर्जा, या बैलावर विकास लांबोरे यांनी गाणं काढलं होतं. देवरुख राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीसाठी आलेला सरकार आणि बैजा बैलजोडी आले कांजीवरा देवरुख येथून. जोडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. किरण जाधव कोसुंब यांचा सोन्या आणि त्यांचा दुसरा बैल दाखवतो. हा बघा, हा त्यांचा दुसरा बैल आहे, याचं नाव आहे माऊली. माऊली आणि सोन्या आज देवरुख येथे जे राज्यस्तरीय मैदान पार पडते त्या मैदानाला आणलं आहे. आणि ज्याने बैल पकडला आहे याला तुम्ही ओळखत असाल, हा आहे, याला तुम्ही ओळखत असाल, हा आहे ओमकार राऊत, गाण्या आणि राजा बैलाचा छोटा मालक. नाथ ग्रुप 55 कोकण शेमवण्यातील एक नांगरणी शर्यतीतील आणि छकडा शर्यतीतील एक नामांकित जोडी आहे, गावठी जोडी आहे. जोडी आहे साहिल बने याची. बैलांची नावं सांगतो, बैलांची नावं आहेत वशा आणि भारत. यांची गावठी जोडी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. आणि ही गावठी जोडी आज आहे ना तुम्हाला देवरुख येथे राज्यस्तरीय मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. ही आपण दुसरी गावठी जोडी बघतोय.
काल नंबर केला दुसरा.
बघा काल या जोडीने आहे ना कुठे काल ओझरे येथे या जोडीचा दुसरा नंबर आला आणि आज हे देवरुखमध्ये पळते. पूर तालुक्यातून देवरुख येथे आलेली तिसरी जोडी आपल्याला बघायला मिळते. गावठी जोडी आहे. तुम्हाला दोन्ही बैल दाखवतो. या बैलाचं नाव आहे सोन्या आणि त्यांनी त्या साईडला बैल बांधला आहे, दुसऱ्या साईडला. तो बैल तुम्हाला बैल दाखवतो. हा त्यांचा आहे ना दुसरा बैल आहे, गावठी बैल. याचं नाव आहे राजू. राजू आणि सोन्या हे दोन्ही पण बैल राजापूर तालुक्यातून आलेत. ही गावठी जोडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. पंकज पवार, गाव तामाणे, तालुका राजापूर यांची ही जोडी आहे. इथून ही जोडी आले. जोडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. हा गावठी जोडी आहे. मित्रांनो, देवरुख राज्यस्तरीय मैदानासाठी लांजा पालूवरून आलेली आपल्याला चौथी गावठी जोडी पाहायला मिळते. बघा, ही जोडी आली आहे लांजा पालूवरून. या बैलाचं नाव सांगतो. या बैलाचं नाव आहे निशान आणि या बैलाचं नाव आहे पिंट्या. बघा, यांची जोडी आहे. काय नाव आहे तुमचं?
स्वयं कांबळे.
स्वयं कांबळे. आणि तुझं?
सार्थक कांबळे.
सार्थक कांबळे. मैदान बघितलात? कसं आहे मैदान?
चांगला आहे.
ओके. आणि किती वर्ष तुम्ही शर्यतीमध्ये आहेत? किती वर्ष शर्यती करतायत?
आता सध्या.
म्हणजे आता नौके आहेत. मग हे दोघं पण आहे ना नौके आहेत या शर्यतीमध्ये. आणि यांनी जी जोडी आणली आहे, जे देवरुखमध्ये मैदान होतं त्यांनी जोडी आणली ती आपण बघितली. तुम्हाला जोडी कशी वाटली यांची नक्की सांगा. प्रणव पवार, कोंड उमरे यांचा सुलतान आणि सुंदर या मैदानामध्ये आलेली आपण पाचवी गावठी जोडी बघितली. ही जोडी तुम्हाला कशी वाटली आणि हे देखणं तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. मित्रांनो, देवरुख राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीसाठी आलेली सहावी गावठी जोडी आपण बघतोय. जोडी आहे अमोल किंजळकर, गोळवली, तालुका संगमेश्वर यांची. बैलांची नावं सांगतो तुम्हाला. बैलांची नावं आहे सोन्या आणि राजा. राजा आणि सोन्या तुम्हाला नक्की कसा वाटला नक्की सांगा.